शोभे कपाळी तुझ्या लाल कुंकू, नाकात मोत्याची नथनी, पायी ते पैंजण गळी बोरमाळ, जुबा तो डुले गटानी. शोभे कपाळी तुझ्या लाल कुंकू, नाकात मोत्याची पैंजण गळी बोरमाळ, जुबा तो डुले गटानी.
तर भावना, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर भवन. आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झालेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करू शकता. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ थोडा नाही स्किप करता बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालं ते समजून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपला अलाइट मोशन ओपन ॲप करायचं आहे. अलाइट मोशन ओपन ॲप केल्यानंतर मित्रांनो बघू शकता, जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता, आपण 4 ग्रुप दिले आहेत. ग्रुप लिहिल्यानंतर 4 लेअर पण दिलेले आहेत. ते तुम्हाला ऑलरेडी ग्रुप बीटमार्क प्रोजेक्टमध्ये भेटून जाईल. भेटून गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता, सॉंगला आपण अशा प्रकारे काय बीट लावायचं. बीट लावल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मिडवरतीचे. मिडवरती आल्यानंतर इथून एक PNG आहे, PNG इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून 3 डॉटवर क्लिक करायचे, फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर त्या PNGला 8.30 सेकंद वाढून घ्यायचं. वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे त्या PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे त्या PNG आपली बॅकग्राऊंड झाली. बॅकग्राऊंड झाल्यानंतर PNGला टच करायचं, बेडिंगवर जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर त्याच्या ऑपोजिट 41 ठेवायचे. 41 ठेवल्यानंतर फर्स्ट ग्रुप दिसायचा, ग्रुपला टच करायचं, एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथून PNG add करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे काय आपली PNG first ग्रुपमध्ये ॲड झाली. ॲड झाल्यानंतर सेकंड ग्रुपवरती यायचे, एडिट ग्रुपवरती यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मिडवरती यायचे. मिडवरती आल्यानंतर इथून एक PNG add करून घ्यायचं. ॲड ह्या पण PNG background करून शॉर्ट पण वाढून घ्यायचं आणि PNGला अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतलं मित्रांनो बघू शकता, 2 ग्रुपमध्ये आपली PNG add झाली. ॲड झाली तिसऱ्या ग्रुपला टच एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मिडवरती यायचे. मिडवरती आल्यानंतर इथून एक PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून शर्ट पण वाढून घ्यायचं. शर्ट पण वाढून घेतल्यानंतर PNGला मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता, 3 ग्रुपमध्ये आपली PNG add झाली. ॲड झाल्यानंतर जे फोर्थ नंबरचा ग्रुप आहे, ग्रुपला टच करायचं, एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मिडवरतीचे. मिडवरती इथून एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं. या PNGला शर्ट पण वाढून घ्यायचं. शर्ट पण बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे आपले 4 ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी तुम्हाला PNG add करून घ्यायचं आहे. ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मिडवरतीचे. मिडवरती आल्यानंतर इथून फर्स्ट PNG add करून घ्यायचे, 3 डॉट क्लिक करायचे, फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. मित्रांनो बघू शकता, फर्स्ट PNG add. मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच जॉईन करा, कारण की आपण ट्रेंडिंग टॉपिक ॲटिट्यूड ऑलवरती व्हिडिओ घेऊन येत असतो, तर तुम्हाला पण तशा प्रकारे व्हिडिओ काही एडिट करायला शिकायला भेटेल. तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे काय आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG आपण ॲड करून घेत आहोत.
तसेच मित्रांनो, या व्हिडिओचे मटेरियल ऑल आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. तिथंच आता चॅनल लगेच जॉईन करा. चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपली PNG सर्व ॲड झाले. ॲड झाल्यानंतर 8.30 सेकंद प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक करून एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून फुल एरिया कंपोज करून घ्यायचा. कलरवरती जायचं. कलरवरती गेल्यानंतर 3 नंबरचा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे व्हाईट ब्लॅक भेटेल. व्हाईट ब्लॅक PNG भेट झाल्यानंतर तर अशा प्रकारे त्याला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक व्हाईट PNG add झाले. ॲड झाले त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर प्लस 8.30 सेकंद राहायचे. मग इथून एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं. थ्री डॉट क्लिक करायचं. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. कलरवरती जायचे. कलरवरती ब्लॅक करायचं. ब्लॅक केल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवर ऑपोजिट मित्रांनो 20 ठेवू शकता. 20 ठेवल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली दोन PNG add झाले. ॲड झाल्यानंतर जे ब्लॅक केलेली PNG आहे, PNGला टच करायचे. इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्या ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर ब्लिंक किक म्हणून एक इफेक्ट आहे, ते इफेक्ट ॲड करून घेतले. त्याची 16 ॲडजस्ट ठेवायचे. ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय त्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचे. मीडियावरती आल्यानंतर जे आपली इमोजची PNG आहे, PNGतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढवू घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवू घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNG add झालं. ॲड झाल्यानंतर ह्या PNGला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट PNG दिसत PNGला टच केलं, इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे 8.30 सेकंद जी फर्स्ट PNG PNG touch केलं, इफेक्ट इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरी PNG touch करायचं, इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आपली दुसरी PNG जायचे, PNG touch करायचे, पेस्ट इफेक्ट काय पेस्ट इफेक्ट केल्यानंतर दुसऱ्या आपण PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड PNG आहे, PNGला टच केलं, इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड PNG आहे, PNGला टच करायचं, इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला पण सर्व PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर व्हिडिओ तयार झाले ते व्हिडिओ सेव्ह करण्याच्या सेटिंगच्या बाजूला दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी आहे.